आपण वळणार आहोत. ज्या स्त्रीचा आपण आज अभ्यास करणार आहोत ती अशी एक स्त्री आहे की जिने आपल्या पतीचा नाश केला, the woman who ruined her husband. आणि अशाच एका स्त्रीबद्दल आज आपण विचार करणार आहोत. आणि ह्या मालिकेचा नाव आहे पवित्र शास्त्रातील अद्भुत स्त्रिया. आणि ह्या मालिकेमध्ये आपण जुन्या आणि नव्या करारातील अशा काही स्त्रियांबद्दल त्यांच्या जीवनाचा अभ्यास करत आहोत की ज्या चांगल्या होत्या, वाईट होत्या, ज्यांनी इतिहासावर, इस्रायल लोकांवर प्रभाव टाकला, त्यांचा प्रभाव आजही आहे. मग तो चांगल्यासाठी असो की वाईटासाठी असो. आणि आपल्या प्रत्येकाची आठवण कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आपण मागे ठेवून जात असतो. एक तर चांगलं केल्या चांगल्यासाठी किंवा वाईटासाठी. प्रत्येकाचं नाव कोणत्या ना कोणत्या कारणासाठी जगात मागे राहतं. आणि ही जी स्त्री जिच्याविषयी आपण आज बोलणार आहोत ती अतिशय दुष्ट, वाईट अशी स्त्री होऊन गेलेली. ॲक्च्युली ती एक राणी होती की जिने ॲक्च्युली तिचा पती राजा असताना तिने ॲक्च्युली इस्रायलावर राज्य केलं, ती राज्य करीत होती. आणि ही आपल्याला पहिले राजाच्या पुस्तकाच्या 16व्या अध्यायात आढळते. आपण हिच्याबद्दल जरा वाचणार आहोत. पहिले राजे 16 आणि वचन 29 ते 33. यहूदाचा राजा आसा याच्या कारकिर्दीच्या 38व्या वर्षी अमरीचा पुत्र अहाब इस्रायलावर राज्य करू लागला. त्याने इस्रायलावर शोमरोन येथे 22 वर्ष राज्य केले. अमरीचा पुत्र अहाब याने परमेश्वराच्या दृष्टीने जे वाईट ते केले, आपल्यापूर्वी होऊन गेलेल्या सर्वांपेक्षा अधिक वाईट वर्तन त्याने केले. बघा, हा जो राजा अहाब होता, शास्त्र सांगतं की इस्रायलाच्या राजापैकी हा अतिशय दुष्ट, अतिशय वाईट असा राजा होऊन गेला. वचन 31, नबाटाचा पुत्र यरबाम याच्या पाप कर्माचे अनुकरण करणे ही क्षुल्लक गोष्ट आहे असे त्याला वाटले. त्याने सिदोन्यांचा राजा एथबाल याची कन्या ईजबेल हिच्याशी लग्न केले आणि तो बालमूर्तीची सेवा व पूजा करू लागला. त्याने ईजबेल हिच्याशी लग्न केले आणि ईजबेल ही अहाब राजाची राणी झाली. विचार करा. आणि ज्या स्त्रीचा आपण आज अभ्यास करणार आहोत, जिच्याविषयी बोलणार आहोत, ती आहे ईजबेल राणी, क्वीन जेझबेल. आता ईजबेल हे दुष्टाईचं, वाईटाचं प्रतीक आहे. ईजबेल हे अधिकार गाजवणं, सत्ता गाजवणं, डॉमिनेट करणं किंवा कंट्रोल करणं याचं एक प्रतीक आहे. आणि इजबेलची आठवण की जिने तिच्या पतीचा नाश केला, जिच्यामुळे त्याने राज्य गमावलं, सत्ता गमावली, त्याचं कुटुंब गमावलं आणि शेवटी त्याचा जीव गमावला, याचं प्रतीक आहे. आणि ह्या स्त्रीविषयीच्या तीन गोष्टी आज आपण पाहणार आहोत. पहिला पॉईंट, पहिली गोष्ट, जेझेबेल्स हिस्ट्री, इजबेलीचा इतिहास. आता पार्श्वभूमी अशी आहे, पहिले राजे 16मध्ये की इसवी सनापूर्वी 1874मध्ये अहाब हा इस्रायलाचा राजा झाला, ते आपण आता वाचलं. आता त्यापूर्वी इस्रायलाचे दोन भाग झाले होते, 10 वंश एका बाजूला आणि 2 एका बाजूला. उत्तरेकडचे 10 वंश जे होते, 12 ट्राईब्स, हे इस्रायल राष्ट्र झालं आणि दक्षिणेकडचे जे 2 वंश होते ते यहुदाचं राज्य झालं आणि अहाब हा इस्रायलाचा राजा झालेला होता. आणि या ठिकाणी आपण वाचतो की त्याने सिदोन्यांचा राजा इथबाल याची कन्या ईजबेल हिच्याशी लग्न केलं. आता मोशेच्या नियमशास्त्रात इस्रायल लोकांना देवाने स्पष्ट सांगितलं होतं की इतर देवदेवतांच्या नादी लागू नका, इतर लोकांशी सोयरे संबंध करू नका. तरीही देवाच्या वचनाविरुद्ध अहाब राजा वागलेला आहे. त्याने सिदोनी लोक, सिदोन्यांच्या राजाची कन्या ईजबेल हिच्याशी लग्न केलेलं आहे. म्हणजे धडधडीत उघडपणे त्याने देवाच्या नियमशास्त्राचं उल्लंघन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग तो सत्तेवर आला आणि मोशेच्या नियमशास्त्रानुसार जो राजा झाला त्याला अशी आज्ञा दिलेली होती की त्याने नियमशास्त्राचा ग्रंथ याची प्रत, याची कॉपी करावी, त्याचा अभ्यास करावा आणि त्यानुसार त्याने सत्ता चालवावी किंवा राज्य करावं. पण तसं काही घडलेलं नाही. 31वं वचन बघा, पहिले राजे 16 आणि वचन 31. नाबाटाचा पुत्र यराबाम याच्या पापकर्माचे अनुकरण करणे ही क्षुल्लक गोष्ट आहे असे त्याला वाटले. त्याने सिदोन्याचा राजा एथबाल याची कन्या ईजबेल हिच्याशी लग्न केले. आणि एवढंच नाही तर पुढं काय झालं बघा, आणि तो बालमूर्तीची सेवा व पूजा करू लागला. आज आपल्या देशामध्ये तिरुपती बालाजी जे आहे, हे बालमूर्ती जे जुन्या काळात आपण वाचतो ते दैवत आहे आणि त्याची भक्ती आजही आपण पाहतो की अनेक लोक करत आहेत. त्याने बालाचे एक भवन शोमरोन येथे बांधले, वचन 32, व त्यात बालाप्रित्यर्थ एक वेदी बांधली.
किती भयंकर आहे बघा. हा इस्रायली आहे, यहुदी आहे, ज्याला नियमशास्त्र माहीत पाहिजे होतं. तो देवाच्या निवडल्या लोकांपैकी आहे, परंतु तो या बालमूर्तीसाठी एक वेदी, एक मंदिर त्याने बांधलेलं आहे. वचन 33, अहाबाने अशेरा मूर्तीची स्थापना केली. त्याने इस्रायलचा देव परमेश्वराला संताप आणण्याजोगी कामे आपल्या पूर्वी होऊन गेलेल्या इस्रायलाच्या सर्व राजाहून अधिक केले. उघड उघड त्याने पाप केलेलं आहे. आणि मग याचा परिणाम असा झाला की देवाचा न्याय त्या देशावर आला. एलिया नावाचा संदेश त्याला देवाने अहाब राजाकडे पाठवलं आणि त्याने सांगितलं की इथून पुढे 3.5 वर्ष पाऊस पडणार नाही तर दुष्काळ राहील. आणि त्याप्रमाणे दुष्काळ पडला. आणि हे घडलेलं असताना देखील ईजबेल जी राणी झालेली होती तिने सुद्धा पाहिलं एलियाला, तिने सुद्धा ऐकलं परमेश्वर त्याच्याद्वारे काय सांगत आहे, पण तिने विश्वास ठेवला नाही. देवाने तिला आणि त्या राजाला पुरावा दिला की जिवंत देव कोण आहे त्याची भक्ती करावी, परंतु वारंवार त्यांनी बंडखोरी केली आणि म्हणून देवाचा न्याय, देवाचा कोप प्रगट झालेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की कशा रीतीने नंतर 3.5 वर्षानंतर अहाब राजाकडे एलिया संदेष्टा गेला, त्याने चॅलेंज केलं आणि मग त्या कर्मेल पर्वतावर एलियाने प्रार्थना केली आणि स्वर्गातून अग्नी उतरला आणि त्याने बालाच्या जवळजवळ 400 याजकांना ठार केलं. आणि म्हणून ईजबेल राणीचा अतिशय संताप झाला आणि तिने ठरवलं की एलिया संदेष्टाला मारून टाकायचं. बघा, आणि तिने तसा हुकूम सोडला आणि आपल्याला माहीत आहे पुढे काय झालं. म्हणजे याच्यावरून असं दिसून येतं की देवाचं सामर्थ्य, देवाचा अनुभव पाहून सुद्धा ती देवाकडे वळली नाही, तिला काही वाटलं नाही. आणि आजही असंच होतं. म्हणून मी नेहमी सांगतो की चमत्काराने माणसाच्या आत्म्याचं तारण होत नसतं. ज्यावेळेस गरज असते, एखादा प्रॉब्लेम असतो, माणूस काहीही करायला तयार होतो, परंतु ती गरज भागल्यानंतर, तो प्रॉब्लेम सुटल्यानंतर ते परत आपल्या जुन्या जीवन जगायला लागतं. चमत्काराने आत्म्याचं तारण होत नसतं. तारण तेव्हा होतं जेव्हा माणूस पश्चाताप करून जिवंत देवाकडे वळतो, आपली पाप कबुली करून. पण या ठिकाणी आपण पाहतो की ईजबेल राणीने पाहिलं की एलिया संदेष्ट्याच्या सांगण्यानुसार 3.5 वर्ष दुष्काळ पडला, त्याच्या प्रार्थनेनुसार पाऊस पडला, स्वर्गातून अग्नी आला, तरीही तिने इस्रायलाच्या देवावर विश्वास ठेवला नाही. ती तिच्या देवदैवतांची भक्ती करू लागली. आणि मग आपण वाचतो की तिचा अंत कसा झाला.
की ज्यावेळेस जेहू हा लढाईवरून आला आणि त्याने पाहिलं की राजमहालात ती मेकअप करून बसलेली होती, त्याने सांगितलं की तिला वरून खाली टाका आणि तिला टाकण्यात आलं आणि तिला पायदळी तुडवण्यात आलं आणि कुत्र्यांनी येऊन तिच्या शवाची नासधूस केली. अशा वाईट प्रकारे या ईजबेल राणीचा अंत झालेला आहे. दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट, जेझबेल्स हार्ट, इजबेलीचं अंतःकरण. आता शास्त्र असं सांगतं की आपल्या सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा आपल्या अंतःकरणाचे रक्षण कर, कारण त्यातून जीवनाचा उगम आहे. म्हणजे जसं माणसाचं अंतःकरण, माणसाचा स्वभाव किंवा माणूस जे बाहेर वर्तन करतो, जे आतमध्ये तो आहे त्यानुसार ते होत असतं. बाहेर जर वर्तन चांगलं असेल तर अंतःकरण नीट आहे, पण बाहेरचं वर्तन जर वाईट असेल, दुष्ट क्रूर असेल तर अंतःकरण तसं आहे. आणि ईजबेल राणीचं अंतःकरण हे अतिशय दुष्ट क्रूर असं होतं, निष्ठूर असं होतं. देवाचं सामर्थ्य, देवाचा संदेश ऐकून, देवाचे कृत्य पाहून सुद्धा तिला थोडासुद्धा पश्चाताप झाला नाही. तिने आपलं पाप कबूल केलं नाही. आणि म्हणून ज्यावेळेस आपण काय विश्वास ठेवतो याच्यावरून आपण कसं वर्तन करतो हे अवलंबून असतं. What you believe determines how you behave. तुमच्या वर्तनावरून तुमचा विश्वास काय आहे, कसा आहे हे दिसून येतं. आणि ईजबेल राणीने ती बाल दैवताची भक्त होती आणि तिच्या पतीने आहाब राजाने बालाच्या मूर्तीची स्थापना केली, तिच्यासाठी मंदिरं बांधून दिलेली होती. आणि अशा प्रकारे हा इस्रायलाचा राजा दुष्टाई करण्यात तिला साथ देऊ लागला. तिचं अंतःकरण गर्विष्ठ होतं, घातकी होतं, पश्चाताप न करणारं होतं. हे तिच्या कृत्यावरून, तिच्या जीवनावरून आपल्याला दिसून येतं की वारंवार देवाने संधी दिली, वारंवार देवाने त्याचं सामर्थ्य प्रकट केलं. ती वळू शकली असती, तिची क्षमा झाली असती, आहाब राजा वळू शकला असता, पण दोघांनी तसं केलेलं नाही. म्हणून दुसरी गोष्ट आपल्याला ही समजते की तिचं अंतःकरण अतिशय दुष्ट, क्रूर असं होतं, कठीण असं होतं. आणि म्हणून माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की आज तुमचं अंतःकरण जरा तपासून पहा. इजबेलीला किंवा इतरांना दोष देण्यापेक्षा आपलं अंतःकरण कसं आहे? शास्त्र सांगतं की सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा आपल्या अंतःकरणाचे रक्षण कर, कारण त्यातून जीवनाचा उगम आहे, त्यातून जीवनाची दिशा आहे, त्यातून जीवनशैली आहे, Lifestyle आहे.
Amen.
Yes, amen.
म्हणून बाहेर आपण कसं वागतो, कसं बोलतो ह्याच्यापेक्षा आतून आपले अंतःकरण कसं आहे, आपण मनात कसे आहोत हे महत्त्वाचं आहे. आणि तारण ज्यावेळेस होतं, ज्यावेळेस माणूस पश्चाताप करतो त्यावेळेस परमेश्वर अंतःकरण बदलवतो. धर्म किंवा नाव नाही, विचार नाही. अंतःकरण बदलल्यानंतर विचार बदलू लागतात, विचार बदलल्यावर आचरण बदलू लागतं. म्हणून तारणाची सुरुवात बाहेरून आत नाही तर आतून बाहेरून होत असतं. हे करा ते करू नका ह्याच्यावर नाही, तर अंतःकरण. परमेश्वर म्हणतो की माझ्या मुला, तुझं अंतःकरण मला दे. The heart of the problem is problem of the heart. सर्व गोष्टींचा प्रॉब्लेम, सर्वात मेन प्रॉब्लेम हा आहे की आपलं अंतःकरण, हृदय सर्वात कपटी आहे, ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे. आपण आदामाची संतान असल्यामुळे आदामाचा पापी स्वभाव आलेला आहे. म्हणून आपण बाहेरून किती कर्मधर्म केले, किती चांगले विचार केले, किती सुसंस्कृत होण्याचा प्रयत्न केला तरी अंतःकरण तसंच राहतं. म्हणून खरं परिवर्तन हे अंतःकरणाचं आहे. आणि परमेश्वर म्हणतो की मी तुम्हाला एक नवीन हृदय देईन, तुमच्यातून पाषाणाचं हृदय काढून टाकेन. आणि हे देवाच्या आत्म्याचं काम असतं. पण केव्हा? जेव्हा आपण पश्चाताप करून त्याच्याकडे येतो तेव्हा, जेव्हा आपण कबूल करतो की प्रभू माझी क्षमा कर तेव्हा. तारण आपोआप होत नसतं, ऐकून घ्या. कोणीतरी म्हटलं देवाची इच्छा असेल तर माझं तारण. देवाची इच्छा आहे कोणाचा नाश होऊ नये, पण तुमची इच्छा आहे का? तुमची इच्छा असेल तर आज आत्ता तुमच्या आत्म्याचं तारण होऊ शकतं. तर असं दुष्ट क्रूर अंतःकरण हे ईजबेल राणीचं होतं. तिने शेवटपर्यंत कधीही पश्चाताप केला नाही. तिसरी गोष्ट तिच्याबद्दल आपण पाहतो की तिचा वारसा, Jezebel's heritage. Point 3, Jezebel's heritage, इजबेलीचा वारसा. आता आपण प्रत्येकजण या जगातून गेल्यानंतर आपला वारसा मागे ठेवून जाणार आहोत. मग तो चांगला असो की वाईट असो, कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी आपली आठवण मागे जगात कायम राहणार आहे. आपल्या कुटुंबाला, आपल्या ओळखीच्या लोकांना, मित्र मंडळींना, नातेवाईकांना. आता ही ईजबेल राणी जी दुष्ट अशी होती ती मागे काय ठेवून गेली? She left behind a tragedy of wasted opportunity. तिने मागे काय ठेवलं तर वारंवार देवाने तिला संधी दिली, पण तिने पश्चाताप केला नाही. तिने ती संधी गमावली ही आठवण दिली. देव प्रत्येकाला संधी देतो, जरी ते क्रूरतेने दुष्टतेने वागत असले तो अचानक नाश करत नाही, पश्चातापाला संधी देतो, कारण तो आपला निर्माणकर्ता तारणारा आहे. कोणाचा नाश व्हावा ही त्याची इच्छा नाही.
परंतु ती संधी वारंवार राहत नसते. परमेश्वर म्हणतो, माझा आत्मा मनुष्याशी सर्व काळ वाद घालणार नाही. आणि म्हणून एक वेळ अशी येते की देवाचा टाइम लिमिट संपतो, त्याचा अंत पाहू नये आणि मग देवाचा कोप भडकतो, देवाचा न्याय प्रकट होतो. बरेच लोकांना असा विचार करायला आवडतं की देव प्रीती करणारा आहे, चांगला आहे. पण शास्त्र दुसरी बाजू देखील प्रगट करतं की देव यथायोग्य न्याय करणारा आहे, पापाची शिक्षा देणारा पण आहे. तर ह्या ईजबेल राणीचा वारसा असा राहिला की एक दुष्ट क्रूर राणी जिला देवाने पश्चातापाची संधी दिली पण संधी तिने गमावली, ती देवाकडे वळली नाही, म्हणून तिची आठवण आज राहिलेली आहे. आणि शास्त्रात आपण पाहू की अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या चांगल्या आणि वाईट, आणि या सिरीजमध्ये आपण सर्व प्रकारच्या स्त्रियांचा अभ्यास करणार आहोत, ज्या दुष्ट होत्या आणि ज्या चांगल्या होत्या त्या आहे. आणि प्रत्येकाकडून जर त्यांचा उल्लेख देवाच्या वचनात शास्त्रात आहे तर नक्कीच देवाचा उद्देश आहे का आपण त्यांच्यापासून काही शिकावं, म्हणून त्यांचं नाव देवाच्या वचनात लिहिण्यात आलेलं आहे. ती दुष्ट होती, क्रूर होती, म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष
Praise the Lord.
Amen, amen.
करायचं असं नाही आहे. जर देवाच्या वचनात तिचा उल्लेख आहे तर तिच्यापासून काहीतरी धडा घेण्यासारखा आहे, म्हणून वचनात लिहिलेला आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
इजबेलीने स्वतःच्या कुटुंबाचा नाश केला, स्वतःच्या पतीचा नाश केला. त्याला माहीत होतं, त्याला ओव्हर कॉन्फिडंट केलं, लढायला जायला पाहिजे नको होतं, पण तो लढाईला गेला आणि एका सर्वसाधारण सोल्जरने त्याच्यावर धनुष्यबाण चालवला आणि तो मारला गेला. विचार करा. आणि हे सर्व कशामुळे झालं? त्याच्या आणि ईजबेल राणीच्या दुष्टाईमुळे, पापामुळे, इतर दैवदैवतांच्या भक्तीमुळे. त्यांनी त्यांचा तर जीव गमावला, त्यांच्या आत्म्याचा तर नाश केला, पण त्यांच्या पुढच्या पिढीचा देखील नाश केला. ज्यावेळेस अहाबाच्या मृत्यूनंतर जेहू इस्रायलाचा राजा झाला, त्याने अहाबाचे सर्व पुत्र आणि कन्या आणि वंशज, नातेवाईक सर्वांचा संहार केला, सर्वांना मारून टाकलं. म्हणजे बघा, एक बाई किंवा एक माणूस जर दुष्ट असतो तर त्याचा परिणाम त्याच्या पुढच्या पिढीला भोगावा लागतो. नातेवाईकांनी, मुलांनी, मुलींनी चूक केलेली नव्हती, दुष्टाई केली, दुष्टाई आईबापाने केली होती, पण त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागला.
Praise the Lord. Amen.
म्हणून आई वडिलांना सावध राहा.
की आपण कशा रीतीचं जीवन जगत आहोत. आपण बेफाम जीवन जगत आहोत का? केअरलेस ॲटिट्यूड, की काय व्हायचं ते होईल. तसं असेल तर तुम्ही तर तुमचा जीव गमावाल, पण तुमच्या कुटुंबाला, मुलाबाळांना सुद्धा धोक्यात घालाल. त्यांना देखील पूर्ण आयुष्य जगता येणार नाही. हे आपल्याला ईजबेल राणीकडून पाहायला मिळतं की parents have the responsibility to leave a heritage of spiritual blessings. आईवडिलांच्या हातात असतं की आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला एक चांगला वारसा मागे ठेवून जावा. परंतु आपली आठवण, आपला वारसा चांगला की वाईट हे आपल्या हातात आहे, आपला निर्णय आहे. आपण जर दुष्टाई करत गेलो, आपण जर पश्चाताप केला नाही, देवापुढे लीन नम्र झालं नाही, तर त्याचे परिणाम आपण तर भोगू, पण दुसऱ्यांनाही, पुढच्या पिढीलाही आपण भोगायला लावू. इजबेलीचा उल्लेख 22 वेळेस शास्त्रात आलेला आहे. किती विशेष आहे नाही का? आणि तिच्यामुळे, केवळ तिच्यामुळे अहाब राजाला त्याची सत्ता, त्याचं राज्य आणि त्याचा जीव गमवावा लागला. एक स्त्रीचा प्रभाव हा इतका महत्त्वाचा असतो. म्हणून ते म्हणतात की स्त्री पुरुषाला घडविते किंवा स्त्री पुरुषाला बिघडविते. इतका पॉवर, इतकं सामर्थ्य स्त्रीमध्ये आहे. आणि जर ती देवाची स्त्री असेल तर नक्कीच ती आपल्या पतीला घडवेल, आपल्या कुटुंबाला घडवेल, ती तिचा नाश करणार नाही. म्हणून नीतिसूत्रात म्हटलं आहे की सुज्ञ स्त्री आपले घर बांधते, पण मूर्ख स्त्री ती आपल्या हाताने पाडून टाकते. आपल्या हाताने कोणी आपलं घर, आपलं कुटुंब उद्ध्वस्त करतं का? हो. मूर्ख स्त्री बंडखोर, बेपर्वाई आणि निष्ठुर, क्रूर अशी, पश्चाताप न करणारी. आणि म्हणून स्त्रियांचा एक महत्त्वाचा रोल कुटुंबामध्ये, सत्तेमध्ये असताना असतो. इजबेलीची आठवण आज ज्या ज्या वेळेस आपण शास्त्र वाचतो, इस्रायलाचा इतिहास वाचतो, तिची आठवण एक दुष्ट राणी म्हणून आहे की जिने वाईट ते केलं, जिचा अंत भयानक झालेला आहे. की दुष्ट करणाऱ्यांना असं वाटतं की देव आम्हाला पाहत नाही आहे, आमचं काही झालेलं नाही किंवा होत नाही. पण झालं नाही म्हणजे होणार नाही असं नाही. देवाने दुर्जनावर आपला धनुष्यबाण रोखलेला आहे. म्हणजे जसे काय आजच्या भाषेत सांगायचं म्हणजे बंदूक रोखलेली आहे आणि ती गोळी कोणत्याही दिवशी केव्हाही सुटू शकते. पण तोपर्यंत देव पश्चातापाची संधी देत असतो.
आणि आणखी एक गोष्ट इजबेलेविषयी. ईजबेल राणी जरी मरण पावली तरी 7 मंडळांना संदेश देताना प्रगटीकरणामध्ये आपल्याला तिचा उल्लेख आढळतो. प्रगटीकरणाचा पुस्तकाचा दुसरा अध्याय आणि 7 मंडळांना जे पत्र योहानाने लिहिले आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश त्यावेळेस थुवतीरा येथील मंडळीला लिहिलेल्या पत्रात तो काय म्हणतो बघा. प्रगटीकरण 2 आणि 18 वचनापासून मी वाचतो, जरा ऐका. थुवतीरा येथील मंडळीच्या देवदूताला लिहिले. मंडळीचा देवदूत म्हणजे मंडळीचे प्रमुख किंवा मंडळी ज्याच्या अधीन आहे ते मंडळीचे सेवक. ज्याचे डोळे अग्नीच्या ज्वालेसारखे आहेत आणि ज्याचे पाय सोन पितळेसारखे आहेत, असा देवाचा पुत्र म्हणतो, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. तुझी कृत्ये, प्रीती, विश्वास, सेवा व तुझा धीर ही मला ठाऊक आहे आणि तुझी शेवटचे कृत्य पहिल्या कृत्यापेक्षा अधिक आहेत हेही मला ठाऊक आहे. म्हणजे मंडळीत काय चाललेलं आहे, कोण काय करत आहे याचा लक्ष प्रभू येशू ख्रिस्ताचं आपल्यावर लक्ष आहे. असं समजू नका की आपण फक्त रविवारी चर्चमध्ये असतो, आठवडाभर काय करतो. त्याची नजर अग्नीच्या ज्वाळेसारख्या, अग्नीसारख्या ज्वालांसारख्या नेत्रांनी तो आपल्या मंडळीचं निरीक्षण करत आहे. निरीक्षण, ऑब्झर्वेशन. आणि तो म्हणतो की तुझी कृत्य मला ठाऊक आहे, तरी वचन 20, तुला मला दोष देणे आहे तो असा की जी ईजबेल नामे स्त्री आपणाला संदेष्ट्री म्हणविते. ईजबेल नावे स्त्री जी आपल्याला संदेष्ट्री म्हणविते, म्हणजे ती संदेष्ट्री नाही पण ती स्वतःला संदेष्टी समजते आणि स्वयंघोषित संदेष्टी झालेली आहे. आणि जारकर्म करण्यास व मूर्तीला अर्पलेले खाण्यास माझ्या दासांना शिकवून भुलविते. हेच ईजबेल राणीने केलं होतं नाही का. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा प्रभू येशू ख्रिस्त स्वतः थुवतीरा येथील चर्चला सांगतो की तुमच्यामध्ये ईजबेल नावाची एक स्त्री आहे की जी आपल्या स्वतःला संदेष्टी समजते. आता बघा, आजकाल यूट्यूब, Facebook वर अनेक स्त्रिया पाळक तर झालेल्याच आहेत, होतच आहेत, पण संदेष्टी आणि प्रेषित सुद्धा होत नाही. आता सर्व चुकीचे आहेत असं नाही, परंतु आपण सावध असण्याचं कारण आहे की कोण देवाचे निवडलेले आहे, कोण स्वतःला संदेष्टी म्हणून घेत आहे. आणि याच्यातला जर फरक कळला नाही तर तुमची आणि माझी फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही.
जी आपणाला संदेष्टी म्हणविते आणि जारकर्म करण्यास, पहिली गोष्ट ती स्वतःला संदेष्टी म्हणविते, दुसरी गोष्ट जारकर्म करण्यास व मूर्तीला अर्पलेले खाण्यास माझ्या दासांना किंवा सेवकांना शिकवून भुलविते. म्हणजे तडजोडीचं जीवन की त्याला काय होतं, हे केलं तरी चालतं, ते खाल्लं तरी चालतं, चर्चला आलं देवाची भक्ती केली तरी चालतं. तडजोडीचा आत्मा, कॉम्प्रोमायझिंग स्पिरिट, हा इजबेलीचा आत्मा आहे. ईजबेल राणी होऊन गेली, पण तिचा आत्मा, जो दुष्ट आत्मा तिच्यामध्ये होता, तो प्रत्येक काळात आणि आजही, आणि या ठिकाणी आपण वाचतो की चर्चमध्ये मंडळीत कार्य करीत आहे. Jezebel spirit.
Amen, amen. Praise the Lord.
Jezebel spirit म्हणजे काय की नवऱ्यावर प्रभुत्व गाजवणं, पतीला डॉमिनेट करणं. आणि काही चर्चेसमध्ये असं पाहायला मिळतं की पती जरी पाळक असले तरी सर्व गोष्टी पत्नी सांगत असते, पालखीन बाई सांगतात तसं पती ऐकत असतात. हे मी पाहिलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे कंट्रोलिंग, रिअल कंट्रोलिंग जो आहे तो स्त्रीपासून आहे की काय करायचं, कोणाला आत घ्यायचं, कोणाला चर्चमधून काढून टाकायचं, कोणता संदेश द्यायचा, कुठं जायचं, काय करायचं, हे मेजर डिसिजन म्हणजेच काय, कंट्रोलिंग स्पिरिट, डॉमिनेटिंग, अधिकार गाजवणारा आत्मा, त्याला म्हणतात इजबेलीचा आत्मा. दुसरी गोष्ट, ती आपल्या दासांना किंवा सेवकांना शिकून भुलविते, म्हणजे सिडक्शन, आकर्षित करणे, भुलवणूक करणे. इजबेलीचा स्पिरिट, इजबेलीचा आत्मा भुलवणूक करीत असतो. माणसाला कळत नसतं की काय खरं काय खोटं, ते भुलले जातात. चर्च मेंबर भुलले जातात, लोक भुलले जातात की खरंच हिला पवित्र आत्म्याचं दान आहे, खरंच ही किती चांगला उपदेश करते, किती चांगलं गाणं म्हणते, किती चांगले प्रार्थना करते, पण कोणता आत्मा चालवित आहे हे त्यांना माहीत नसतं. कालांतराने ज्यावेळेस ट्रॅजेडी घडते, सुटपत्र होतं किंवा इतर काही गोष्टी, तेव्हा कळतं. आणि मग लोक म्हणतात की आम्हाला वाटलं ती तर आत्म्याने भरलेली होती. अरे पण कोणता आत्मा होता, कधी विचार केला का? पण तोपर्यंत नुकसान हे झालेलं असतं मिनिस्ट्रीचं, कुटुंबाचं, मंडळीचं. आणि मग वचन 21 मध्ये प्रभू येशू ख्रिस्त त्या स्त्रीला किंवा अशा स्त्रियांना काय म्हणतो, तिने पश्चाताप करावा म्हणून तिला मी अवकाश दिला, संधी दिली, जसं ईजबेल राणीला दिली, तरी आपल्या जारकर्माविषयी पश्चाताप करण्याची तिला इच्छा झाली नाही. म्हणजे अशा स्त्रिया ज्यांना इजबेलीचं स्पिरिट कंट्रोल करतं त्यांना कधी पश्चाताप किंवा वाईट वाटत नसतं. त्यांना कधी आपली चूक जर दाखवली तर त्यांना राग येतो, इन्सल्ट होतो, त्या मान्य करत नाहीत. अनरिपेंटंट हार्ट, पश्चाताप न करणारा अंतःकरण.
हा एक ट्रेडमार्क आहे, ही एक खूण आहे इजबेलीच्या स्पिरिट. आणि याच्यापासून वॉर्निंग देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने प्रगटीकरण 2:18-21मध्ये पुन्हा आपण इजबेलीचा उल्लेख पाहतो. आणि म्हणून ईजबेल राणीकडून आपण जर आज काही शिकत असो तर ते हे की ती तर तशा प्रकारची स्त्री होती, परंतु तिचा जो आत्मा होता तो आज अनेक स्त्रियांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. हे प्रभू येशूने प्रगटीकरणात सांगितलेलं आहे. परमेश्वर करो आणि हे वचन आपणास आशीर्वादित करो.